नमस्कार, मी Vrushali Salunke, Dhanvantari makeover and institute या नावाने माझं जेजुरीमध्ये पार्लर आहे. ॲक्च्युली गेले 10 वर्षापासून मी हे पार्लर चालवत आहे. मी ह्या क्षेत्रामध्ये आल्यापासून मी खूप प्रकार निवडले मार्केटिंगचे की ज्या थ्रू, ज्याच्या मार्फत मी माझं काम लोकांपर्यंत पोचवू शकेल. म्हणजे पॅम्पलेटद्वारे मी पेपरमध्ये माझी ॲडव्हर्टाईज करत होते, फ्लेक्स लावले ठिकठिकाणी. पण ज्या पद्धतीने मला माझी मार्केटिंग करायची होती पार्लरची, त्या पद्धतीने होऊ शकत नव्हती. मग मी किरण पाटील सरांकडे ऑनलाईन डिजिटल मार्केटिंगचा क्लास जॉईन केला. या क्लासमार्फत मला एवढं नॉलेज मिळालं, म्हणजे सरांनी मला खूप साध्या सरळ भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये आपल्या बिझनेसची मार्केटिंग कशी करायची, आपलं काम लोकांपर्यंत कसं पोचवायचं ह्या गोष्टी समजवल्या. खरं तर जो दिखता है वही बिकता है हे जे म्हणतात ते खोटं नाही आहे. जे आपण दाखवू तेच लोकांपर्यंत आपण विकू शकतो चांगल्या प्रकारे. आणि ह्या गोष्टी मला किरण पाटील सरांनी खूप छान प्रकारे शिकवल्या. मी त्यांना खूप धन्यवाद देईल की त्यांनी मला माझ्या मार्केटिंगच्या चांगल्या स्ट्रॅटर्जीज शिकवल्या, सांगितल्या आणि त्यामुळे माझ्या बिझनेसची, माझ्या पार्लरची एवढी छान ग्रोथ झालेली आहे. ह्या गोष्टींचा मला एवढं छान उपयोग होत आहे माझ्या बिझनेसमध्ये. आणि मी माझ्या मित्रमैत्रिणींनासुद्धा ॲडवाईस देईल, सजेस्ट करेल की त्यांनी किरण पाटील सरांकडे ऑनलाईन डिजिटल मार्केटिंगचा क्लास नक्की जॉईन करावा, कारण खरंच पैसा वसूल ते शिकवत आहेत, आपल्याकडून काम करून घेत आहेत आणि अजिबात कुठल्याच गोष्टींचं नुकसान नाही होते आपल्या, की हां बाबा एवढे पैसे गेले, खर्च झाले आणि उगाचच आपण हा क्लास केला, असं बिलकुल नाही आहे. जेवढं तुम्ही इन्व्हेस्ट कराल तेवढंच तुम्हाला ते रिटर्न मिळणार आहे, कारण एवढं छान प्रकारे ते आपल्याकडून करून घेत आहेत. आणि मी खरंच सांगेल तुम्हाला, किरण पाटील सरांकडे तुम्ही नक्की डिजिटल मार्केटिंगचा क्लास जॉईन करा आणि तुम्ही तुमचा बिझनेस ग्रो करा आणि तुमच्या बिझनेससाठी फायदा करून घ्या. Thank you.